shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपली असली तरी विधान परिषदेच्या शिक्षक मतदारसंघ निवडणुकीची आचारसंहिता कायम असल्याने नगर शहरातील दोनशे ऐंशी कोटींची सुमारे तीनशे अडोतीस रस्त्यांची कामे रखडली आहेत. यातील बहुतांश कामांची निविदा प्रक्रिया राबवण्यात आली आहे, मात्र आचारसंहितेमुळे त्यांचे कार्यारंभ आदेश दिलेले नाहीत. दरम्यान महापालिका व जिल्हा नियोजन मंडळाच्या निधीतील कामेही न केल्याने शहरातील रस्त्यांचा पुरता बोजारा उडाला आहे. पावसाळ्यापूर्वी खड्डे बुजवण्यात आलेले नाहीत, त्यामुळे नागरिकांना खड्डे चुकवून मार्ग शोधण्यात कसरत करावी लागते. महिना अखेरीस आचारसंहिता संपल्यावर या कामांना मार्ग मोकळा होणार आहे, मात्र पावसाने उघडीप न दिल्याने ही कामे आणखी लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. शाळा कॉलेजच्या मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्या सावेडी उपनगरातील दोन कॅफेवर तोफखाना पोलिसांनी सोमवारी छापेमारी केली आहे. कॅफे चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तेथील अश्लील चाळे करताना पकडलेल्या मुलामुलींना समज देऊन सोडून देण्यात आला आहे. मनमाड रस्त्यावरील डवले हॉस्पिटलजवळ स्टेला कॅफेत शाळा कॉलेजच्या मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली जात असल्याची माहिती तोफखाना पोलिसांना मिळाली होती. त्यांनी सदर ठिकाणी छापा टाकत असता कॅफेचा मालक अजिंक्य बाळासाहेब कोतकर हा मिळून आलाय. कॅफेच्या नावाखाली प्लायवूडचे कंपार्टमेंट करून पडदे लावून अंधार करून मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्याचं समोर आलंय. कोतकरला ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनमाड रस्त्यावरील बॉलिवूड कॅफेत मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्याची माहितीही तोफखाना पोलिसांना मिळाली. त्यांनी या ठिकाणीही दुसरा छापा टाकला असता कॅफेचा मालक सुमित भाऊसाहेब ठोंबरे हा मिळून आलाय. त्याने कॅफेच्या नावाखाली प्लायवूडचे कंपार्टमेंट करून पडदे लावून अंधार करून मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्याचं समोर आलंय. त्याच्या विरोधातही गुन्हा दाखल करण्यात आलाय.
राहत्या घरात गळफास घेऊन अल्पवयीन मुलीने आत्महत्या केल्याची घटना सोमवारी रात्री केडगाव उपनगरातील शाहूनगर पाचगोडाऊन जवळ घडली आहे. प्रांजल आनंद बराटे असं आत्महत्या केलेल्या अल्पवयीन मुलीचं नाव. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पतीनं तिची चाकू व हत्याराने वार करून खून केल्याची घटना सिद्धार्थनगरमध्ये घडली. रेवती उर्फ राणी संदीप सोनवणे असं मयत महिलेचं नाव आहे. तिचा पती संदीप उर्फ कुंदन राधाजी सोनवणे याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मयत रेवतीचे वडील बाळू केशव साठे यांनी फिर्याद दिली आहे. रेल्वे स्टेशन रोड परिसरातील शिवनेरी चौक येथील घरात चोरट्यांनी पहाटेच्या सुमारास घरफोडी केली आहे. घरातील सोन्याचे दागिने, रोकड असा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय. या संदर्भात कोतवाली पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. घरातील एक लाख एक्केचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, रोकड असा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केल्याची तक्रार नमूद करण्यात आली. या संदर्भात कोतवाली पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराच्या खबरात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.